आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
रायगड ते त्र्यंबकेश्वर कोकण वैष्णव आखाडा पायी दिंडी सोहळ्याला प्रारंभ. रायगडचे वारकरी 35 किलोमीटरची प्रदक्षिणा घालणार. संत ज्ञानेश्वर, संत सोपान, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई यांना त्र्यंबकेश्वर येथील पावनभूमीला त्यांची आई रुक्मिणी माता, वडील विठ्ठलपंत यांनी आपल्या मुलांना ब्राह्मणांनी अधिकार द्यावे तर त्यांची मुंज करावी, कोणीही वाडीत टाकू नये यासाठी ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा घातली होती.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, निवृत्तीनाथ महाराज की जय.
निवृत्तीनाथ आज या ठिकाणी देवेंद्र मापले पाटील सहकारी संस्थेचे त्यांच्याकडे आजचा सकाळचा हा फराळ आणि चहा नाश्ता आहे, त्यांचे आभार मानतो.
इकडे बघा जरा, इकडे बघा. हो, इकडे बघा जरा. तुम्ही आता पेपरला याल, युट्यूबला याल.
अध्यक्ष श्रीफळ देऊ का?
नाही, नको नको नको.
यावेळी गुहेत निवृत्तीनाथांना सद्गुरूंची भेट झाली आणि त्यांना दृष्टांत झाला. त्यामुळे त्र्यंबकेश्वर येथे एकादशीच्या निमित्ताने लाखो भाविक प्रदक्षिणा घालून आनंदाने जीवन जगावे यासाठी जात असतात. या पवित्र भूमीला गेली 19 वर्ष गुरुवर्य कृष्णहरी लांबे महाराज आध्यात्मिक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विनामूल्य सर्व सोयी आणि जेवण राहण्याची सर्व सुविधा संस्थेच्या माध्यमातून अविरतपणाने वारकरी मंडळींना पुरवल्या जातात. सोमवारी सकाळी वाकरुल येथील संत ज्ञानेश्वराच्या मंदिरात पूजा अर्चा करून या पायी दिंडीला सुरुवात करण्यात आली. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सावरोली येथे आगमन होताच येथील पाटील कुटुंबातील गोटीराम पाटील, त्रिवेदी पाटील यांच्या माध्यमातून स्वागत करून वारकऱ्यांना अल्पोपहार व चहापाण्याची सेवा करून कर्जतकडे या दिंडीचे मार्गक्रमण झाले आहे.
गुरुवर्य लांबे महाराज आध्यात्मिक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गेल्या 19 वर्षाची परंपरा अखंड राखत जिल्ह्यातून एकमेव पायी दिंडी सोहळा साजरा होत असतो. वाकरुल येथील ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरातून या पायी दिंडीला प्रारंभ झाला असून ही पायी दिंडी खालापूर खोपोली मार्गे कर्जत मुरबाड असे त्र्यंबकेश्वरला 16 दिवसांच्या पायी प्रवासानंतर 24 जानेवारीला पोहोचणार एकादशी पोहोचणार आहे. एकादशीच्या निमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या स्थान असणाऱ्या 35 किलोमीटरची ब्रह्मगिरी प्रदक्षिणा घालून दर्शन घेतले जाणार असल्याची माहिती दिंडी संस्थापक गुरुवर्य लांबे महाराज यांनी दिली आहे. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा घातल्यानंतर मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात अशी आख्यायिका असल्याने गुरुवर्य कृष्णाबाबा लांबे महाराजांनी सांगितले आहे. तर आपण या पायी दिंडीसह पंढरपूरची पायी दिंडी यासह अन्य वारकऱ्यांचे कार्यक्रम राबवित असताना वारकरी मंडळींना कोणताही कर आकारत नसून जाण्या येण्यापासून राहणे, खाणे, वैद्यकीय सुविधा देऊन पुन्हा घरी पोहोचवण्यापर्यंत सर्व सेवा विनामूल्य देत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या दिंडीचे अध्यक्ष शंकर वाडे यासह बाळाराम हेलंडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात वारकरी महिला सहभागी झाल्या आहेत.
आपल्या कोकण वैष्णव आखाडा कोकण प्रांतातून म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्यातून एकमेव दिंडी आहे. त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा गुरुवारी लांबे महाराज आध्यात्मिक मार्गदर्शन शिक्षण संस्थेच्या वतीनं हा गेली 19वं वर्ष आहे. हे 19 वर्ष सातत्याने ही दिंडी सोहळा चालतो आहे. हे वाकरूळ संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर जे आहे तिथून ही दिंडी निघते पेणमधून, ते खोपोली मार्गे म्हसा, मुरबाड, शहापूर करत घोटी मार्गे त्र्यंबकेश्वरला पोचते पायी दिंडी सोहळ्याला. आपल्या रायगडमधून ह्या दिंड्या नाही आहेत. बाकी ठाणे जिल्हा, मुंबई इथून भरपूर दिंडी आहेत, पण ही एकमेव अशी दिंडी आहे. ती संत निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपानकाका, मुक्ताबाई या चारही भावंडांना घेऊन त्यांचे वडील विठ्ठलपंत आणि आई रुक्मिणी माता आपल्या मुलांचा अंगीकार ब्राह्मणांनी करावा, त्यांची मुंज व्हावी, त्यांना वाळीत टाकू नये, त्यांच्यावर काहीतरी कृपा व्हावी म्हणून या दोन्ही आईवडिलांनी, विठ्ठलपंतांनी, रुक्मिणीने या भावंडांना घेऊन ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा त्र्यंबकेश्वरला केली. या प्रदक्षिणेतूनच पुढे फल म्हणून पुढे निवृत्तीनाथांना या त्र्यंबकेश्वरच्या गुहेमध्ये तिथे श्री सद्गुरूंची भेट झाली आणि निवृत्तीनाथांना अनुग्रह झाला. असं हे ठिकाण त्र्यंबकेश्वर आहे. या ठिकाणी निवृत्तीनाथांनी समाधी घेतलेली आहे.
त्या प्रदक्षिणा घालायचे सर्व भावंड आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणी ते आस्थागायक परंपरा वारकरी संप्रदायाने सांभाळलेली आहे. आता आम्ही दिंडी घेऊन ही त्र्यंबकेश्वरला जाणार. त्र्यंबकेश्वरला 24 तारखेला आम्ही पोचतो. 16 दिवसाचा एकूण प्रवास आहे आणि आपलीच दिंडी अशी नाही, लाखो दिंड्या येतात. आणि 24 तारखेला दशमी येते, त्या दिवशी रात्री सगळेजण प्रदक्षिणेला निघतात. ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला 35 किलोमीटरची प्रदक्षिणा आहे संपूर्ण त्या पर्वताला. आपण जी निवृत्तीनाथांनी, विठ्ठलपंत, रुक्मिणींनी, ज्ञानोबारायांनी जी प्रदक्षिणा केली ती 35 किलोमीटरची प्रदक्षिणा आहे. सर्व वारकरी तेव्हापासून ही प्रदक्षिणा करतायत आणि याचं फळ असे की आपल्या मनात धरलेली इच्छा या प्रदक्षिणेने पूर्ण होते, असा सर्वत्र संकेत तर आहेच, पण विश्वास आहे वारकऱ्यांचा. लाखो लोक महाराष्ट्रातून या त्र्यंबकेश्वरच्या पायदिंडी सोहळ्याला येतात आणि प्रदक्षिणा रात्रभर करतात. कमीत कमी हे रात्रीला 9 ते 10 लाख लोक असतात प्रदक्षिणेला. आपण जर समूहाने निघालो तर प्रदक्षिणेमध्ये कोण कोणाची भेट होत नाही. हे एक तिकडं तर एक तिकडं, एवढ्या गर्दीमधून ती प्रदक्षिणा चालते. ती दशमी आणि एकादशी असते, 2 दिवस प्रदक्षिणा चालते. द्वादशीला काला करून परत वारकरी आपल्या घरी परत येतात. आम्ही 24ला संध्याकाळी तिथे जातो. 24ला रात्री प्रदक्षिणा करतो. 25ला निवृत्तीनाथांचं दर्शन समाधीचं, वरती जे गंगेचं उगम आहे ते उगमाचं स्थानला काही लोक वरती जातात, पर्वतावर वरती तेही दर्शन करतात, वारकरी दर्शन करतात. आणि एकादशीला कार्यक्रम करून, जागर करून द्वादशीला परत तिथे फिरतो. असा हा उपक्रम आपल्या या तालुक्यातून, खालापूर पेण या कोकण विभागातून चाललेला आहे. माहिती घेतल्याबद्दल.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम.